तर मित्रांनो, रितू सकाळपासून डिप्रेशनमध्ये आहे. रितून मला कॉल करून पण सांगितलं होतं असं असं झालं आहे म्हणून विषय. काय काय झालं होतं नेमकं?
काय नाही, ती तुमच्या आय डीवरनं मी एक व्हिडिओ पोस्ट केला होता मी काढून, तर त्या कमेंटमध्ये इतकं म्हणजे नाही का असे काय पण कमेंट यायला लागलेत, म्हणजे इतकं की बोलायचं काम नाही, जी मनाला येईन ती माणसं कमेंट करायला लागलेत.
हां,
म्हणजे आपल्याला काय आपल्या बाळाची काळजी नाही का? म्हणजे मी म्हणजे बाळाला असं घेतलं होतं ना, आता मला माहिती आहे तिला कसं घ्यायचं कसं नाही, कारण की ढेकर करण्यासाठी मी पंधरा ते वीस मिनटं तिला असंच घेते, त्यामुळे मला जजमेंट कळालेलं आहे. तर लोक म्हणतात तू बाळाला नीट घेतलं नाही, म्हणजे जी मनाला येईन ती बोललेले, जी मनाला येईन ती बोलत बसलेले. म्हणजे इतकं पण माणसाने बोलायचं नसते ना, म्हणजे असं दाखवून देतात की आम्हाला लेकराची काळजीच नाही.
तर मित्रांनो थांबा, तुम्हाला पहिल्यांदा ती व्हिडिओ दाखवतो. अजून त्याच्यामध्ये खरंच रितूची चूक आहे का हे तुम्ही मला सांगा कमेंट करून. हो का, इकडल्या साईडला जी व्हिडिओ दिसते ती बघा आता.
लग्नाआधी नवरा म्हटला होता तुला राणीसारखं ठेवतो, राणीपासून नोकरानी कधी झाली तीच कळलं नाही. उठल्या उठल्या धुवा कपडे, घासा भांडी आणि हे काय लेकरांना असं सांभाळा, बस दुसरं काही नाही.
काय वाटलं ह्या व्हिडिओमध्ये, काय चुकीचं वाटलं म्हणजे तुम्हाला? म्हणजे रितून बाळाला असं पकडले ते म्हणजे तुम्हाला चुकीचं वाटलं का?
म्हणजे त्यांना काय वाटतंय की नाही का म्हणजे बाळाची म ही काय म्हणतात त्याला मान अजून धरली नाही काय नाही, पण ती कसं आहे ना, मी तिला असं घेते, मला जजमेंट असं घेतलं होतं, म्हणजे मला ती बरोबर आता मला प्रॅक्टिस झाली आहे की तिला कसं घ्यायचं, कारण की ढेकर घ्या घ्या तिनं काढण्यासाठी आहे ना पंधरा ते वीस मिनटं मी तिला असं पकडून बसते, त्यामुळे मला पूर्ण म्हणजे असं जजमेंट कळालं आहे तिला कसं घ्यायचं कसं नाही.
हे तर बघा बघा तुम्ही क कसं घेतलं बघा. तर म्हणजे आम्हाला आमच्या बाळाची आहे ना काळजी आहे. तुम्ही म्हणजे असं वाईट बोलून म्हणजे काही बाळाबद्दल काय पण फालतू कमेंट करायला लागली ती म्हणजे भान ठेवा जरा, म्हणजे थोडं तरी असं की समोरच्याला समोरच्याला मनाला लागेल असं काय बोलू नका. जर का तुम्हाला चांगली कमेंट करता येत ना, म्हणजे काय काय लोकांनी चांगलं सांगितलं त्यांचे म्हणजे आम्ही आभार मानतो, पण काय लोक एवढे नीच आहेत, खालच्या पातळीचे आहेत, ती बाळाबद्दल काय पण बोलते, ती रितूबद्दल काय पण बोलते ती.
तरी
आम्हाला कळते ना की बाबा आम्ही आमचं बाळ जन्माला घातलं, आम्हाला कळते त्याला कसं घ्यायचं कसं नाही, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला कळते. अजून दवाखान्यात डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं की बाबा ढेकर काढण्यासाठी बाळाला असं उभं घ्यावं लागतं. अजून त्या टायमाला म्हणजे ती तो व्हिडिओ तुम्ही तर बघितलाच आहे, आत्ता स्क्रीनवर मी तुम्हाला दाखवलाच होता तो व्हिडिओ आहे ना. म्हणजे असे मी आज गेलो होतो शूटला, गाण्याच्या गाण्याचं शूट चालू आहे. आज मी दिवसभर घरी नव्हतो. मग रितून काय केलं, माझ्या आय डीवरनं तो व्हिडिओ पोस्ट केला. तुम्ही कुणी बघितला आहे कुणी नाही ती मला काय माहीत नाही, मी आता तरी तुम्हाला स्क्रीनवर दाखवला. पण अक्षरशः तुझा मला दुपारी फोन आला की असा असा व्हिडिओ मी काढून टाकला तुमच्या आयडीवरून. मी काय म्हणजे माझं इंस्टावर म्हणजे आज लक्षच नव्हतं कसलंच.
मी एवढं पण म्हटलं की डिलीट करून टाकते व्हिडिओज.
तर मी काय म्हणलं रे, तू थांब म्हणलं, मी बघतो म्हणलं व्हिडिओ काय. मी पहिल्यांदा बघितलं, मला म्हणजे त्याच्यामध्ये काहीच चुकीचं वाटलं नाही. म्हणजे तिने बाळाला धरलं आहे ना, आम्हाला बाळाची काळजी, आम्ही आमच्या बाळाला नीट घेऊ शकतो. की असं नाही की बाबा आम्हाला आमच्या बाळाची काळजी नाही, आम्ही बाळाला कसं पण घेतोय, असा काही सुद्धा विषय नाही. आम्हाला तुमच्यापेक्षा जास्त आम्हाला आमच्या बाळाची काळजी.
म्हणजे काही जण जे कमेंट करतात ना, आम्ही खरं तर त्यांना बोलतोय.
म्हणजे त्यातले शंभर टक्के लोक तसे नाही, ती दहा टक्के लोक तसे आहेत की वाईट कमेंट करतात. अजून भरपूर लोकांनी म्हणजे असं समजावून सांगितलं रे तुला की बाळ बारकं आहे, असं घेऊ नको, ते तिथपर्यंत ठीक होतं. पण काही लोक म्हणजे एकदम खालच्या पातळीला बाळाबद्दल वाईट बोलत होते. ही गोष्ट मी तुम्हाला कमेंटमधल्या इथं सांगू पण शकत नाही. अक्षरशः ती म्हणजे कमेंट बघून आहे ना लय म्हणजे वाईट वाटलं. असं अशा पण म्हणजे लहान बाळाबद्दल पण तुम्ही अशा कमेंट करचाल असं म्हणजे वाटलं पण नव्हतं. लहान बाळाबद्दल तुम्ही असा विचार करचाल.
आणि मी गाव
आम्हाला बोलताय ती एक ठीक आहे, पण आमच्या बाळाबद्दल का बोलताय तुम्ही? त्यांनी तुमचं काय केलं आहे? अजून आम्हाला पण तुम्ही एवढं म्हणजे बोलताय, आम्ही म्हणजे काय चुकीचं करतोय का? म्हणजे आमचा जर का तुम्हाला व्हिडिओ आवडत नसेल तर नका बघू, पण असं फालतूक तर बोलू नका ना.
मला तर किती डेंजर डेंजर कमेंट करतात.
काय म्हणजे काय आमची काय चुकी आहे का? म्हणजे का आम्ही काय तुम्हाला काय बोलतो बोलतोय का?
पण आपल्याला करत होतो तेव्हा आपण एवढं ब- लक्ष देत नव्हतो.
पण तुम्ही बाळाबद्दल कशा काय करता? म्हणजे त्या लहान बाळानं काय केलं तुम्हाला? त्या बाळाबद्दल का तुम्ही कमेंट करता?
चूक
एवढं पण म्हणजे असं खालच्या पातळीला जाऊन कमेंट करायची नसते ती. मी अक्षरशः तुला म्हणलं तू टेन्शन घेऊ नको म्हणलं, उगं म्हणजे कुणा बोलण्याकडे लक्ष द्यायचं नाही. कसं आहे ना, कावळ्याच्या गा कावळ्याच्या श्रापानं गुरं मरत नसते ती, ती एक म्हण आहे. अजून काय फालतूक लोक आहेत ती म्हणजे कसं माहिती आहे, त्यांच्या घरचा राग ती इथे काढतात, त्यांनी डिप्रेशन ती ह्या कमेंट बॉक्समध्ये काढतात. कमेंट बॉक्स आपण त्यासाठी ठेवलो आय वक आय अक्षरशः वैतागून मी ती एक कमेंट बघितल्या, म्हणजे मी आज शूटमध्येच होतो गाण्याच्या, मग तेवढ्यातनं पण ती टाईम काढला रे तुझा मला चार पाच फोन आली ती. ऋतू म्हणजे बघा की म्हणली असं मी व्हिडिओ टाकला आहे, ह्याच्यावर काय काय कमेंट आलेली ती काय नाही. मग
म्हणजे मला असं वाटायला लागलं की मी चुकले बाबा ही व्हिडिओ काढून, मला असं वाटायला लागलं तो नंतर.
आणि तो फक्त एक व्हिडिओ कॉमेडी होता, एंटरटेनमेंट होता. मा मला माहिती आहे माझे फॉलोअर्स जे आहेत ना जे माझ्याबद्दल चांगला विचार करतात त्यांनी आजपर्यंत मला कधीच कमेंट वाईट केली नाही. आम्हाला अशा आतापर्यंत बाळ झाले, बाळ झाल्यापासून सगळ्यांच्या कमेंट इतक्या भारी चांगल्या येते, ती सगळेजण चांगलं बोलतात.
आणि
ह्याच्या आधीपासून पण चांगले बोलतात लोक. पण त्या
आणि मी दवाखान्यात होते ना, दवाखान्यात होते तेव्हा ते मॅडम नाही का, त्यांनी मला स्वतः सांगितले की बाळाला तू असं एका हातानं पकडलं तरी चालते. त्यांनी मला असं दाखवलं सुद्धा बाळाला असं घेऊन, तेव्हा मी मी डेअरिंग केली आणि तेव्हापासून मला यायला लागले खरं तर.
अजून आम्हाला आमच्या बाळाची भरपूर काळजी. असं नाही की बाबा आम्ही आमच्या बाळाची आम्हाला आमच्या बाळाची काळजी नाही, हे नाही, तसं काही सुद्धा विषय नाही. आमच्या बाळाची आम्हाला काळजी आहे, सगळ्यात जास्त आम्हाला काळजी आमच्या बाळाची.
फक्त एवढंच की कमेंट असे करून मन दुखवू नका, आम्ही काय तुम्हाला काय बोलत नाही.
जर का बाबा तुम्हाला जर का चांगलं बोलता येत नसेल तर एखाद्याचं वाईट बोलून मन दुखवू नका तुम्ही. कसं आहे ना, काही गोष्टी असते ती म्हणजे आम्ही काहीतरी एंटरटेनमेंट करायला बघतो, काहीतरी कॉमेडी करायला बघतो, तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करतो, पण तुम्हाला हसवण्याच्या नादात आमचं तुम्ही आम्हाला एवढा वाईट कमेंट करून बोलताय.
म्हणजे आमचं चूक आमचं चुकते म्हणून असंच दाखवून देता. आम्ही काय पण केलं तरी पण कमेंट तुम्ही करायचे ते करताच.
म्हणजे चांगले जरी व्हिडिओ काढले तरी तुम्ही वाईट बोलता. काय असं करता म्हणजे काय आमच्याने काय तुम्हाला त्रास आहे का?
चांगले व्हिडिओ काढले तर म्हणणार काय आता भांडण नाही केलं का,
भांडण केलं ना ते म्हणजे तुम्हाला वाटतं काय बाबा?
आणि भांडणं केले की झालं यांचं सुरू झालं. म्हणजे नाही का, कधी कधी आपलं तुम्ही होतो, आपण व्हिडिओ टाकतो तर त्याच्यात पण ह्यांना असं असते की झालं बाबा यांचं सुरू.
मला फक्त एक बोलायचं आहे तुम्हाला की मी सगळ्यांनाच नाही बोलत आहे असं, पण ते दहा टक्के जे लोक आहेत ना त्यांना मला हे सांगायचं आहे की बाबा तुम्हाला एखाद्या विषयी चांगलं बोलता येत नसेल ना तर वाईट बोलून त्यांचं खरंच मन दुखू नका.
तर वाईट पण बोलू नका.
अजून त्यांचं असं म्हणजे त्यांचं हे करू नका, अपमान करू नका तुम्ही वाईट बोलून. तुम्हाला बघायचं नसेल कोर करून टाका. अक्षरशः मी वैतागून ती कमेंट बॉक्स ऑफ करून टाकलं. हो जाऊ दे, जे काय झालं गेलं ते काय लक्ष देऊ नको, लक्ष नाही द्यायचं तिकडे जास्त. हां, आणि डिप्रेशनमध्ये बसू नको, तर तुझ्या तुझ्या स्वतःवर लक्ष दे तू.